आज शेवटी आपण त्यांचं असंच एक भारूड ऐकूया. सादर करत आहेत डॉक्टर लोंढे आणि भागवत जोशी. तुम्ही खूप त्याची मजा घ्या, खूप छान भारूड आहे. विंचू चावला विंचू चावला.
महाराजांनी चर्चा माझ्या कानात सांगितले का विंचू चावला विंचू चावल्याला कमीत कमी कोरस द्या तुम्ही. बघूया आता महाराज काय सांगतात त्यांचं ऐकूया आणि तुम्ही कोरस द्या विंचू चावल्याला. ओके, चला महाराज सुरू करा.
सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर, आडवा डोंगर त्याला माझा नमस्कार, आडवा डोंगर त्याला माझा नमस्कार, आडवा डोंगर त्याला माझा नमस्कार, आडवा डोंगर त्याला माझा नमस्कार.
आडवा डोंगर आडवा डोंगर
अग ग ग ग ग ग ग ग ग
महाराज महाराज काय झालं एकाएकी?
अग ग ग ग ग काय मी करू आता कुणाला सांगू?
विंचू चावला विंचू चावला विंचू चावला विंचू चावला विंचू चावला विंचू चावला.
अबा बाबा बाबा, अरे देवा देवा देवा, अरे विंचू चावला विंचू चावला विंचू चावला हो.
काय महाराज, काय झालं काय तुम्हाला आज एकाएकी? ही सगळी एवढी ज्येष्ठ नागरिक संघातील सुज्ञ मंडळी समोर बसले आहेत, त्यांचं तुम्हाला बर्डन आलं की काय?
म्हणजे
म्हणजे तुमचं काय चाललंय विंचू चावला विंचू चावला? दररोज कसा जप करता बरं तुम्ही घरी? अग ग ग ग ग जुही चावला देवा रे देवा जुही चावला.
असलं म्हणतो मी.
मग
अरे विंचू चावलाय मला बाबा.
अरे
काम क्रोध विंचू चावला,
असा चावला का
तमघाम अंगासी आला, त्याने माझा प्राण चालिला.
महाराज? क्या बात है, क्या बात है, इस बात पे तालियां बजाइए.
अरे मी माझं दुखणं सांगतोय आणि क्या बात है क्या बात है, इस बात पे तालिया बजाय. हे काय? अरे विंचू चावला, अरे विंचू चावला, अग ग ग ग ग, आता काय मी करू, आता कोणाला सांगू?
महाराज महाराज विंचू चावला विंचू चावला विंचू चावला विंचू चावला विंचू चावला.
अरे बया बया बया, अरे देवा देवा देवा, अरे विंचू चावला विंचू चावला विंचू चावला हो. मनुष्य इंगळी अति दारुण,
ऐका मंडळी, महाराज आजच्या या नवमीच्या म्हणजे एकादशीच्या पूर्वच्या दिवशीच्या मुहूर्तावर प्रेक्षक दाता आणि ऋण म्हणजे दारुण याच्याबद्दल सांगत आहेत. म्हणजे आपल्या संघातील प्रेक्षक दात्यांनी किती वेळा यावं, किती वेळ बसावं, किती वेळा टाळ्या वाजवाव्यात ह्याचं प्रोजेक्ट सांगत आहे महाराज. फक्त तुम्ही आता कान देऊ नका. महाराज आता सर्व काही सांगतील. सांगा महाराज, काय प्लान आहे तुमचा?
मुस्काट फोडीन तुझं.
काय झालं काय महाराज?
अरे मी काय म्हणलं, मनुष्य इंगळी अति दारुण.
अच्छा अच्छा अच्छा, माय मिस्टेक माय मिस्टेक. दारुण म्हणजे दार ऊन म्हणजे दार नाही, फक्त खिडकी, बरोबर?
तुझी खिडकी बंद कर. अरे मनुष्य इंगळी अति दारुण म्हणजे काय? दारुण म्हणजे भयंकर,
हा, म्हणजे ते आनंद अभ्यंकर आहे ते का?
भयंकर, भयंकर, खूप भयंकर, अति भयंकर, मायंदाळ भयंकर.
म्हणजे खूप भयंकर म्हणजे अति भयंकर म्हणजे आणि मांडा भयंकर म्हणजे
तुझे दात पाडल्यावर जे होईल ते भयंकर.
अरे बापरे बापरे, व्हेरी डेंजरस.
मनुष्य इंगळी अति दारुण, मज नांगा मारिला तिन.
हा, आता लक्षात आलं. तिनं म्हणजे त्या खालच्या आळीतल्या गंगीनं, मग त्या रंगीनं, मग त्या चिंगीनं.
अरे तिने म्हणजे त्या इंगळीनं.
अच्छा, म्हणजे आमच्या शेजारचे इंगळे राहतात त्यांच्या इंगळीनं का?
अरे इंगळीच्या, अरे इंगळी म्हणजे मोठा विंचू, तुझ्या एवढा.
अंदाजे केवढा? बापरे, very bad very bad, very big आहे म्हणजे.
मनुष्य इंगळी अति दारुण, मज नांगा मारिला तिन, सर्वांगी वेदना जाण त्या इंगळीची.
महाराज महाराज,
अरे विंचू चावला, अरे विंचू चावला, अग ग ग ग ग, आता काय मी करू, आता कुणाला सांगू, अब
विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला.
अरे देवा देवा देवा, अरे विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला हो. या विंचवाला उतारा.
बघा बघा महाराजांनी काय म्हटलंय. दळवी, ती शिडी घ्या आणि तो विंचू वरती गेलाय, त्याला खाली उतरवा.
उतारा म्हणजे काय?
म्हणजे काय?
अरे उतारा, उतारा करायचा आहे.
काय उतारा करायचा महाराज? गंडादोरा, आरती, काकड आरती, शेजारती, वाजंत्री, संत्री किंवा एखादा आदर्श मंत्री.
असला उतारा चालत नाही,
मग गरम गरम दूध हळद टाकून हलवलेलं.
असलाही उतारा चालत नाही.
मग
विंचवाला उतारा, तमोगुण मागे सारा.
बघा काय म्हणतात महाराज, म्हणजे तमोगुण मागे सारा, म्हणजे तंबाखू आणि चुना खायचं मागे सारा. महाराजांचं बोलणं ऐकून या आपल्या सरकारनं ना गुटखा बंदी केली आहे बरं का. वा महाराज वा, धन्य आहे तुमची. हा,
अरे तमोगुण म्हणजे काय? तमोगुण म्हणजे हे,
म्हणजे एवढे मोठे आहे का ते? का कलिंगड असेल का, का फणस असेल,
तमोगुण म्हणजे
म्हणजे एवढे एवढे द्राक्ष असेल का?
तमोगुण म्हणजे गर्वाने जर छातीचा फुगा फुगला असेल तर पिन लावून हवा थोडीशी कमी करा.
मी मारतो पिन. अरे माझीच हवा गेली.
या विंचवाला उतारा, तमोगुण मागे सारा, सत्वगुण लावा अंगारा, म्हणजे विंचू इंगळी उतरेल जरा. अरे विंचू चावला, अरे विंचू चावला, अग ग ग ग, आता काय मी करू, आणि कुणाला सांगू?
महाराज, महाराज, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला.
अरे अब बाबा बाबा, अरे देवा देवा देवा, अरे विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला हो. सत्य उतारा घेऊन.
बघितलंच, महाराजांना मी म्हटलं सत्ता लावा. महाराज माझं ऐकतात बरं का. उद्या तुम्ही 7 नंबरचा घोडा लावा, तो घोडा पण जिंकेल बघा.
अरे घोड्या,
काय झालं महाराज?
अरे सत्य उतारा घेऊन.
My mistake, my mistake. उद्या पत्ते खेळायला बसलात तर तुम्ही सत्ता उतरा.
अरे सत्य म्हणजे काय?
अरे इथे कुणी सत्तू आहे का आपल्यात?
अरे सत्य म्हणजे खरेपणा, चांगुलपणा, सज्जनपणा.
महाराज इथं कोण खरं आहे?
तू सोडून बाकी सगळे खरे आहेत म्हणून ते शांत बसले आहेत. सत्य उतारा घेऊन अवघा सारीला तमोगुण, किंचित राहिली फुणफुण,
म्हणजे अजून राहिलीच का तरी?
शांत केली जनार्दने.
पुंडलिक वरदे
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम,
पंढरीनाथ
महाराज की जय.
जय.